घोषणा देतो, घोषणा देतो.
आपले दोन्ही हात जोडायचे आहेत.
ए ए बिला, बडबड करू नका आता, चला गपचूप शांत बसा, कुणीच आरडू नका.
बडा खाली बसा, तुम्ही दोघंही खाली बसा,
सगळे हात जोडा, बसा खाली,
खाली बसून घ्या.
खाली बस, इथं बस, इथं येऊ.
चला खाली बसून घ्या. छोटाली मुलं जी आहेत ती खाली बसून घ्या. आपले दोन्ही हात जोडायचे आहेत, आपले डोळे बंद ठेवायचे आहेत. इगत तीन महिने झालेले आहेत. आपण या तीन महिन्यापासून बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचं या ठिकाणी अधिष्ठान मांडलेलं आहे आणि त्या वाचनाचा आजच्या या धम्मचक्र परिवर्तन दिना दिनाच्या औचित्य साधून आपण या ठिकाणी वाचनाचा समारोप करत आहोत आणि आजचा हा आपला वाचनाचा शेवटचा दिवस आहे. असा हा एक आगळा वेगळा कार्यक्रम या युवक मंडळाने या ठिकाणी आयोजन केलेला आहे. आपल्या महाप्रजापती महिला मंडळ आणि युवक मंडळ या दोघांचंही या ठिकाणी मी प्रथम स्वागत करते आणि धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या आपल्या सर्वांना या ठिकाणी लाख लाख शुभेच्छा देते. आपले दोन्ही हात जोडायचे आहेत, आपले डोळे बंद ठेवायचे आहेत. हे पुरुषोत्तम, मी मनापासून निष्ठा ठेवते तथागतावर, ज्यांचा प्रकाश आहे व्याप्त अनिर्बंध दशदिशात आणि माझी निग्रही मनीषा तुझ्या भूमीत जन्म घेण्याची मनचक्षुंना घडते तुझ्या भूमीचे दर्शन. तेव्हा त्रैलोक्यातील सर्व भूमीत तिची श्रेष्ठता जाणते. आकाशा समान सर्वसमावेशक ती तुझी भूमी आहे. ती अनंत आणि असीम. सन्मार्गानुसारी तुझी करुणा आणि मैत्री सर्व भौतिक विश्वात श्रेष्ठ आहे. जन्मजन्मांतरीच्या पुण्यसंचयाचा जणू परिपाक आणि तुझा ज्ञानप्रकाश सर्वव्यापी पसरतो. जणू चंद्र सूर्याचे रूप दर्पण असते. माझी अशी प्रार्थना, तिथे जन्म घेतलेले प्राणी मात्र तुझ्या सम करोत सत्यघोष सदोदित. हे बुद्धा, हे बुद्धा, हे बुद्धा. मी लिहितो आहे इथे लेख हा आणि गातो गीतेही. तुझे व्हावे साक्षात दर्शन हीच करते प्रार्थना. अखिल प्राणी मात्रासहित ह्या धन्यभूमीत हो मला जन्म प्राप्त, हो मला जन्म प्राप्त, हो मला जन्म प्राप्त. साधू साधू साधू. भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचं या ठिकाणी पठण होत असताना तथागतांचं या ठिकाणी जे गुणगान गायलेलं आहे, उपसंहारमध्ये भगवान बुद्धाच्या महंतेची या ठिकाणी प्रशंसा केलेली आहे आणि ती प्रशंसा पाहत असताना वेगवेगळे वेगवेगळे या ठिकाणी जे तज्ज्ञ आहेत त्या तज्ज्ञांनी आपलं या ठिकाणी मत मांडलेलं आहे. या तज्ज्ञांचं केवळ आपण दोन तीन मुद्दे आपण घेऊन या ठिकाणी प्रतिज्ञा घेणार आहोत. बौद्ध धर्मातील नैतिक आदर्श पुरुष जो अरहंत तो नैतिक आणि बौद्धिक अशा दोन्ही दृष्टीने महान असला पाहिजे. तो तत्वज्ञ तसाच सदाचारीही असला पाहिजे. ज्ञान हे ज्ञान हे जे आहे मुक्तीसाठी आवश्यक आहे. ते प्राप्त करण्यास यप अपयश येण्याची जी दोन कारणे आहेत त्यापैकी एक कारण म्हटलं म्हणजे अज्ञान हे आहे. तथागतांनी या ठिकाणी तथागतांच्या या धम्मामध्ये जे मत मांडलेले आहेत असे तत्व तत्ववेत्ते या तत्ववेत्यांचं असं मत आहे की मनुष्याच्या अपयशाचं या ठिकाणी दोन कारण आहेत आणि त्यातलं पहिलं कारण म्हटलं म्हणजे त्याचं अज्ञान आहे. असे बौद्ध धम्माने आग्रहपूर्ण सांगितले सांगितलेले आहे. तृष्णा किंवा लोभ जे आहे, तृष्णा किंवा लोभ हे दुसरं कारण आहे. या उलट जे आहे ख्रिस्ती आदर्श पुरुषांच्या घडणीत ज्ञानाला अजिबात या ठिकाणी स्थान नाही. या संस्थापकाच्या अतात्विक स्वरूपामुळे ख्रिस्त धर्मी विचारधारेत मानवाच्या नैतिक आणि बौद्धिक बाजूत दुरावा निर्माण झाला आहे. जगातल्या दुःखापैकी, या जगामध्ये जे काही दुःख आहे आणि त्या दुःखापैकी पुष्कळशी दुःखे केवळ कशामुळे उत्पन्न होतात तर मनुष्यामध्ये जे काही दुष्टपणा आहे या दुष्टपणापेक्षा मूर्खत्वाने आणि बंधश्रद्धेने, म्हणजे जी काही अंधश्रद्धा आहे या जगातल्या दुःखापैकी पुष्कळ अशी जी काही दुःख या मानवाला उत्पन्न होतात, ही पुष्कळशी दुःख कशामुळे उत्पन्न होतात तर मनुष्यामध्ये किंवा मानव प्राण्यामध्ये जे दुष्टपणापेक्षाही मूर्खत्वाने आणि अंधश्रद्धेने निर्माण झालेली अशी काही कारणे आहेत. भगवान बुद्धांनी याला जे आहे कदापिही स्थान दिलेलं नाही. भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म किती श्रेष्ठ आणि अपूर्व आहे हे स्पष्ट करण्यास एवढंच या ठिकाणी पुरेसे आहे. आणि असे हे भगवान बुद्ध आपले गुरु असावेत असे कोण बरे म्हणणार नाही. असे हे भगवान बुद्ध आपले गुरु असावेत असे कोण बरे म्हणणार नाही असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. आणि खरोखरच असे गुरु जे आहेत सर्वांना हवे हवेसे वाटणार आहेत. आज आणि आपण या ठिकाणी इथे थांबणार आहोत. साधू साधू साधू. तत्पूर्वी या ठिकाणी आजचा जो दिवस साजरा करत आहोत तो दिवस कोणता आहे आजचा? बोला.
महिला भांडणामध्ये जास्त आवाज निघतो ना? चला आजचा आवाज काढायचा आहे आपल्याला. महिला शक्ती दाखवायची आहे. भरपूर आहेत की नाही महिला आमच्या? चला आजचा दिवस कोणता आहे मग? बरोबर आहे, आजचा दिवस जो आहे विजयादशमी आहे, अर्थातच धम्मचक्र परिवर्तन दिन आहे. या एकोणसत्तराव्या धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त आपल्याला या ठिकाणी लाख लाख पुनश्च शुभेच्छा देते. आणि हे धम्मचक्र परिवर्तन जे दिन आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पस्तीस मध्ये जी आहे ही घोषणा केलेली होती आणि तदनंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हा आम्हाला या पाच लाख अनुयायांना या ठिकाणी स्वतः अगोदर बाबासाहेबांनी भंते चंद्रमुनींच्या हस्ते अणु म्हणजे धम्म ग्रहण केला आणि तदनंतर तुम्हा आम्हाला हा बौद्ध धम्म दिला. त्या अगोदर जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनेक धर्माचा या ठिकाणी काय केला होता, अभ्यास केला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या ठिकाणी लालच सुद्धा दाखवण्यात आलेली होती. शीख धर्माने या ठिकाणी त्यांना बरेच आमिष दाखवली होती. मुस्लिम धर्माने सुद्धा या ठिकाणी बरीच आमिष दाखवली होती. वेगवेगळ्या धर्माने या ठिकाणी आमिष आणि लालसा दाखवून सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मात्र त्यांना धिक्कार केलेला आहे. आणि जो हा बौद्ध धम्म हा बौद्ध धम्म या भूगर्भामध्ये अडीच हजार वर्षापूर्वी जो दडलेला आहे, हा पुरातन जो बौद्ध धम्म आहे, हा धम्म मात्र पुनश्च या ठिकाणी एक असा या ठिकाणी एक खंबा गडलेला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी की या खंब्याला कुणी सुद्धा हलवू शकणार नाही. आणि तो म्हटलं म्हणजे बौद्ध धम्माचा खंबा जो सम्राट अशोक राजाने सुद्धा त्यावेळेस जे त्यांना युद्ध त्या ठिकाणी केल्यानंतर त्यांना या बौद्ध धम्माची त्यांनी दीक्षा घेतलेली आहे, तोही दिवस म्हटलं म्हणजे हा हाच आहे. आणि म्हणून आपण तेच औचित्य साधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी तुम्हा आम्हाला या ठिकाणी हा धम्मचक्र परिवर्तन दिन म्हणून आपण या ठिकाणी साजरा करतो. तद्वतच आपण या ठिकाणी अशोका विजयादशमी म्हणून सुद्धा या ठिकाणी साजरी करतो. तर ही साजरी करत असताना या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे आपण हे बघा, आपला गोंधळ जो आहे रोजचाच आहे, त्यामुळे थोडंसं शांतता बाळगा. शांततेने कार्यक्रम कोणताही छान दिसतो आणि बरेच लोक आपल्याला या ठिकाणी हा कार्यक्रम पाहणार आहेत आणि म्हणून पुन्हा पुन्हा या ठिकाणी विनंती करते की शांततेनं शांततेचं सहकार्य करायचं आहे. आपण चिमुकली जी काही बालकं आहेत त्यांनी सुद्धा शांत बसायचं आहे, एकदम शांत बसायचं. आपण बौद्ध धर्माचे अनुयायी आहोत हे आपल्याला दाखवून द्यायचं आहे. बौद्ध धर्मामध्ये शांतता प्रिय, शांततेला खूप महत्व आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला या ठिकाणी या बौद्ध धम्माचा बौद्ध धम्मामध्ये आम्हाला या ठिकाणी नागपूर मुक्कामी तुम्हा आम्हाला या ठिकाणी धम्मदीक्षा दिलेली आहे आणि या धम्मदीक्षा दिल्यानंतर कदाचित ते ज्ञानी होते आणि या ज्ञानाचा महासागराला माहित असावं की माझा समाज पुनश्च इतरत्र भटकला जाईल आणि म्हणून आम्हाला या ठिकाणी एक आपण घराला जसं कंपाऊंड घालतो की शेळ्या बकऱ्या या ठिकाणी येऊ नयेत आणि म्हणून तुम्हा आम्हाला सुद्धा या ठिकाणी एक कुंपण दिलेलं आहे, काटेरी कुंपण. या काटेरी कुंपणाच्या बाहेर आपण जायचं नाही आणि ते काटेरी कुंपण म्हटलं म्हणजे काय आहे तर बावीस प्रतिज्ञा आहेत. या बावीस प्रतिज्ञा सुद्धा तुम्हा आम्हाला या ठिकाणी पालन करायचं आहे. या बावीस प्रतिज्ञाच्या बाहेर आपण या ठिकाणी गेलं पाहिजे नाही. तद्वतच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे तुम्ही आम्ही या ठिकाणी मान प्रतिष्ठा सन्मान जे आहे या सगळ्या गोष्टी तुम्हा आम्हाला मिळत आहेत. पंचपक्वान आम्ही या ठिकाणी खात आहोत. तर हे पंचपक्वान आपण या ठिकाणी कशा पद्धतीने खात आहोत, एका चार पाच ओळी या ठिकाणी मी म्हणजे सांगत आहे, त्या आपल्याला ओळी या ठिकाणी ग्रहण करायच्या आहेत, श्रवण करायच्या आहेत की कशा पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हा आम्हाला या ठिकाणी या धर्मांतराच्या खुशीमध्ये पंचपक्वानाचं हे वाढण कसं वाढून ठेवलेलं आहे हे आपल्याला या ठिकाणी ऐकायचं आहे. शेवटपर्यंत आवाज येतोय का? गौरीताई आवाज येतोय का? आवाज येतोय? हे बघा, धर्मांतराच्या खुशीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हा आम्हाला पंचपक्वान वाढून ठेवलेला आहे. हा तथागतांचा धम्म तुम्हा आम्हाला दिलेला आहे. तो धम्म या ठिकाणी कशा पद्धतीने दिलेला आहे. आल्या जन्मी मिळालं नव्हतं खायला असं पकवान, आल्या जन्मी मिळालं नव्हतं खायला असं पकवान, धर्मांतराच्या कुशीत दिला पाहुणचार तो भीमान, पाहुणचार तो भीमान. पोळी मधली त्रिशरणाच्या, पोळी मधली त्रिशरणाच्या आर्य सत्याचे ते पूर्ण, आर्य सत्याचे ते पूर्ण. पंचशील आंब्याचा रस, पंचशील आंब्याचा रस, तूप नीतीचं वरुण, तूप नीतीचं वरुण. केलं मन तृप्त, केलं मन तृप्त अष्टांगिक मार्गाच्या मसाला भातानं, केलं मन तृप्त अष्टांगिक मार्गाच्या मसाला भातानं, धर्मांतराच्या कुशीत दिला पाहुणचार तो भीमान, पाहुणचार तो भीमान.
त्या महामंगल सुत्ताची, त्या महामंगल सुत्ताची रुचकर बासुंदीपुरी, त्या महामंगल सुत्ताची रुचकर बासुंदीपुरी, प्रज्ञाशील करुणेची, प्रज्ञाशील करुणेची, लाडू जिलेबी पात्रावरी, लाडू जिलेबी पात्रावरी. खमंग भाज्या, खमंग भाज्या सत्य अहिंसा, खमंग भाज्या सत्य अहिंसा, समतेच्या आले खाऊन, समतेच्या आले खाऊन, धर्मांतराच्या कुशीत दिदला पाहुणचार तो भीमान, पाहुणचार तो भीमान. लय दस पारामिताची, लय दस पारामिताची रस मधुरती मलाई, लय दस पारामिताची रस मधुरती मलाई, जय मंगल अष्टगाथा, जय मंगल अष्टगाथा, मेवा आणि ती मिठाई, जय मंगल, जय मंगल अष्टगाथा, मेवा आणि ती मिठाई. चौऱ्याऐंशी हजार, चौऱ्याऐंशी हजार, चौऱ्याऐंशी हजार धम्मस्कंदाची आमटी खाल्ली ती आवडीनं, चौऱ्याऐंशी हजार धम्मस्कंदाची आमटी खाल्ली ती आवडीनं, धर्मांतराच्या कुशीत दिदला पाहुणचार तो भीमान, पाहुणचार तो भीमान. न्याय मैत्री, न्याय मैत्री बंधुत्वाची, न्याय मैत्री बंधुत्वाची चटणी आणि ते लोणचं, न्याय मैत्री बंधुत्वाची चटणी आणि ते लोणचं. आता विचार मनाला पडला, आता काय विचार पडलेला आहे? विचार मनाला पडला, पचवू कोणतं कोणतं, पचायला पाहिजे ना. आता विचार मनाला पडला, पचवू कोणतं कोणतं, पाहुणचाराच्या पकवानाचं, पाहुणचाराच्या पकवानाचं वाढण केलं ढगेताईनं, धर्मांतराच्या कुशीत दिदला पाहुणचार तो भीमान, पाहुणचार तो भीमान, धर्मांतराच्या कुशीत दिदला पाहुणचार तो भीमान, पाहुणचार तो भीमान, पाहुणचार तो भीमान. साधू साधू साधू. आपण करूया. जीवसृष्टी आहे अशी ती भवसागर पार देण्याची प्रतिज्ञा आपण करूया. आपणात दोष असंख्य, ते नष्ट करण्याची प्रतिज्ञा आपण करूया. आहेत सत्य अनंत ती पूर्ण आकारण्याची प्रतिज्ञा आपण करूया. भगवान बुद्धांचा अतुल्य मार्ग तो संपूर्ण साध्य करण्याची प्रतिज्ञा आपण करूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा रथ पुढे पुढे नेण्याची. साधू साधू साधू. ठीक आहे बेटा, पुढचं पुढचं नियोजन काय आहे ते करा.
सुनो सुनो सुनो, अ, रोडे बाबा को आप आमंत्रित करो, वो अपने विचार रखें.
पूजा वगैरे राहिली का त्यांची?
आ?
पूजा राहिली का? हा हा
नहीं नहीं, आप आप बैठो, आप बैठो, आपको बैठना ही है, आपको क्यों उठना है, बैठो बैठो. वो माइक दे दीजिए, माइक आ, आप ना तो घोषित करो.
हा हो. या ठिकाणी आपल्या सर्वांचे परिचित असणारे रोडे बाबा आलेले आहेत. रोडे बाबांना या ठिकाणी मी आपले विचार या ठिकाणी मांडण्यासाठी आमंत्रित करत आहे. सर्वांनी या ठिकाणी टाळ्यांच्या गजरात आमच्या बाबाचं स्वागत करायचं आहे.
तथागत गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ग्रंथवाचक सन्माननीय ढगेताई, स्टेजवरील सर्व ज्येष्ठ नागरिक, महिला, पुरुष, उपासक, उपासिका या सर्वांना माझा सप्रेम जय भीम. आज आपण या ठिकाणी धम्मचक्र परिवर्तन दिनाचा कार्यक्रमानिमित्त एकत्रित जमलेलो आहोत. आपण जे सतत, विशेषतः महिला मंडळानं सतत तीन महिने जे कष्ट घेतलं, एकमेकाच्या सान्निध्यात राहिलात, विचारविनिमय केला, एकमेकीला जागं करून उठवून आणला असेल, सोबतीला बसवला असेल, बोलला असाल आणि ज्ञान ग्रहण केलं असेल, हा हे हे होत असताना आता हे का करायचं धर्मांतर? बाबासाहेबांना आता मूळ विषयाकडे येऊ की बाबासाहेबांनी धर्मांतर का करायला आपल्याला सांगितलं आणि बाबासाहेबांना धर्मांतर जरी आपल्याला एकोणीसशे छप्पनला बाबासाहेबांना एकोणीसशे छप्पनला जरी आपल्याला बौद्ध धम्माची दीक्षा दिली असली तरी बाबासाहेबांना हे मनुवाद्याचं पडीक रान जंगल हे जे आहे तर जवळपास एकोणीसशे वीसपासूनच कसायला सुरुवात केली होती. हा मग चवदार तळ्याचा सत्याग्रह असेल, काळारामाचा सत्याग्रह असेल, अमरावती जिल्ह्यातला अंबिका देवीचा सत्याग्रह असेल, पहिली चळवळ बाबासाहेबांनी तुम्हा आम्हाला जागं करण्यासाठी केली. आणि गोलमेज परिषदेच्या वेळेस तर असं केलं की ज्यावेळेस महात्मा गांधी आपल्यासाठी म्हणजे की सवलती सोयी सवलती द्यायला तयार नव्हते किंवा गांधी म्हणत होते की संपूर्ण भारताचा नेता मीच आहे, त्यावेळेस बाबासाहेबांनी काळाराम मंदिराचा गायकवाड दादांच्या नेतृत्वाखाली सत्याग्रह घडवून आणला. आणि त्यावेळी ते पा पहा फोटो कसे पाठवले असतील, मारहाण आपल्या लोकांचे झालेले ह्याचे त्याचे ते फोटो पाठवले. आणि आम्ही स्पर्श हिंदूपासून आम्ही अस्पृश्य हिंदू कसे वेगळे आहोत हे गोलमेजच्या परिषदेमध्ये मांडलं. हा आणि त्या त्या मांडल्यामुळंच आपल्याला पुणे करार करण्यासाठी त्यांनी त्या पुणे कराराच्या आधारानं आपल्याला सवलती वगैरे मिळवून दिल्यात. आणि त्या सवलती मिळाल्यामुळं आज तुमच्या आमच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल झाला आहे. बाबासाहेबांनी त्यावेळेस तिथं भाषण करताना अगदी मनुस्मृतीने एवढ्या लुडी रूढी लादलेल्या होत्या ताई की महाराजच्या बाईचं पूर्वाश्रमीच्या कुंकू कसं असावं, तिचं लुगडं कसं नेसलेलं असावं, तुमचे आमचे घरं कसे असावेत, हा चांबाराच्या बाईचं कुंकू कसं असावं. तुम्ही खेड्यातले असले तर विचार करा, चांबाराच्या बाईचं, सुताराच्या बाईचं आणि कुंभाराच्या बाईचं कुंकू आडवं असतं, त्यांचे आडवे कुंकू असतात. आपला कुंकू गोल किंवा असा जसा असेल तसा असतो. आणि विशेषतः त्या काळी म्हणजे पेशव्यांच्या काळी आपल्याकडं आता काळे दोरे, आता निघालाच विषय तर सांगतो, काळे दोरं सगळेच घालायला लागलेत, पायात कुणी, हातात कुणी, इकडे तिकडे. काळे दोरे गळ्यात किंवा पायात घालणं ही त्यावेळची अनिष्ट प्रथा होती की तुम्ही अस्पृश्य समाजाचे आहात, हे तुमची ओळख म्हणून ते काळे दोरे पेशव्यांच्या राजवटीत घातलेले होते, ते अजूनही आपण चालू ठेवलेले आहेत. अंधश्रद्धा. आणि बाबासाहेबांनी आपल्याला असा धम्म दिलेला आहे की जो धम्म भगवंताचा जो धम्म आहे हा विज्ञानावर आधारित आहे. बाबासाहेब एक ठिकाणी म्हणतात की या जगामध्ये या जगामध्ये जगाला जगाच्या मनाला भुरळ घालणारे चार धर्मसंस्थापक होऊन गेले. त्याच्यापैकी श्रीकृष्ण एक, ज्याला आपण श्रीकृष्ण परमात्मा म्हणतो, मोहम्मद पैगंबर दोन, येशू ख्रिस्त.